नमस्कार मित्रांनो, खाली डाव्या हाताला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा विरार ते JNPT corridor आणि उजवीकडं वळालेला हा हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचं मुंबईजवळचं पश्चिम टोक, जे की दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेच्या पुढे जो विरार JNPT corridor continue होतो तिथले हे इंटरचेंज. आता पश्चिम टोक शक्तिपीठचं कुठं असेल तर बांदा येते आणि पूर्व कुठं, पश्चिमी नैऋत्य बांदा पत्रादेवी टोलच्या तिथं आणि पूर्व ईशान्य डिग्रस म्हणजे वर्ध्याच्या पश्चिमेला. तर आता समसमान न्यायाने काही थोडेसे दृक व्हिज्युअल्स आपण तुलनात्मक अभ्यासासाठी घेतोय. तर जवळजवळ एक उसाने भरलेला ट्रक खालून जाईल एवढी उंची इथं ज्यावेळेस मार्गिका दुसऱ्या मार्गिकेला ओलांडते त्यावेळेस. इथं चौफुल्याच्या सर्वदूर तुम्हाला warehousing, cold storage, milk chilling godowns वगैरे प्रकल्प दिसत आहेत. व्हेकल अंडरपास दिसले असतील. हा मुद्दा मला सांगायचा आहे की पाणथळ म्हणजे नदी पात्रालगत समोरून येताना पहा आणि इथं पहा खांबावरती पिलरवरती फक्त मार्गिका पुढं सरकणार आहे. म्हणजे सुरक्षा भिंत कुठपर्यंत आहे ते पाहून घ्या.
खांबावरती सेतू किंवा पूल नदी ओलांडणार आहे. नदी पात्रालगत जे कोणी आपले शेतकरी आहेत त्यांनी पाहून घ्यायचं आहे. आता त्या काळात विशेष करून खाली तुम्ही डाव्या हाताला पहा तर ते पुलाचं काम चालू असताना जे त्याचे साचे आहेत ते क्रेननी किंवा त्या मल्टी ॲक्सल म्हणतात त्याला, त्यांनी घेऊन जाताना तिथपर्यंत त्यांनी खाली रस्ता दिसतोय का तुम्हाला केलेला डांबरी डाव्या बाजूला, तर जोपर्यंत संरक्षक भिंत होत नाही पूर्ण तोपर्यंत तुम्हाला त्या रस्त्याचा उपयोग तुमच्या नदीपात्रालगतच्या शेतात जाण्यासाठी होऊ शकतो. जिथून तुम्हाला जाण्यासाठी मार्ग असेल तिथून नदीपात्रापर्यंतच्या शेतीसाठी. नदीपात्रालगतचा एक प्रश्न होता म्हणून तात्पुरती सोय सांगतोय. पुढं आश्चर्यकारक अजून गोष्टी आहेत, पाहत राहा. नदी पात्र पाणथळ पानवटे ओलांडताना खांबावरती पुढे जाणारी मार्गिका. आता इथं आहे टोल. 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 16 मार्गिका आहेत. त्याचं दुतर्फा बांधकाम मार्गिकेच्या तिथं पण थोडं दुतर्फा फुगवटा दिसतोय. अधिग्रहणाच्या आशयाने पाहून घ्या. आता मार्गिका जसं सुरत चेन्नईच्या बाबतीत सांगितलं तसं इथं देखील पाहू शकता तुम्ही की जनरली सपाट जमिनीचा जर विचार केला तर आपल्या मध्यम प्रकल्पाची एक जी उंची असते 3 मीटरपर्यंत मातीच्या, तर तेवढी सरासरी उंची ह्याची असते. आता तुम्ही नदीपात्रात उभे राहिले तर इथून ती नदीतून जास्त भरणार. काही ठिकाणी डोंगरातून जाताना रोड खाली आणि डोंगराचे कडे वर दिसतील. आता इथं जे जुने रस्ते आहेत त्याला तिथं VUP vehicle underpass म्हणजे वाहने खालून जाण्यासाठी ते VUP म्हणतात त्याला, व्हेकल अंडरपास असतात.
टॉवर लाईनवाल्यांचा प्रश्न होता. हे टॉवर लाईनचे खांब पाहू शकता तुम्ही. ज्यांना कोणाला मुरुम वगैरे द्यायचा आहे ते पाहू शकतात. इथं उजव्या हाताला कामानिमित्त गौण खनिज घेतलेलं आहे तर तिथं पाणी साठलेलं असावं. इथं ही रेल्वे क्रॉसिंग, तिथं परत ब्रिज आणि हा रेल्वे लगतचा जो विद्यमान मार्ग आहे त्या आशयाने, म्हणजे रेल्वे मार्गावरती जो पूल येतो त्याला ROB म्हणतात, रेल ओव्हरब्रिज. आणि मागं सांगितलेलं आपण VUP, vehicle underpass. तर दोन्हीचं इथं कॉम्बिनेशन दिसतंय तुम्हाला. परत पलीकडं उंची पाहू शकता, अलीकडं उंची पाहू शकता, टॉवर लाईन जाताना दिसतात. आणखीन काय तुम्हाला विशेष दिसलं असेल तर जाणून बुजून नमूद करा. आता हे इथं वेगळं तुम्हाला काहीतरी ऑब्झर्व करता येतं का माहीत नाही मला. नक्की ह्याच्यात तुम्ही काय ऑब्झर्व केलं ते कमेंटमध्ये लिहा. आता मध्ये जी मार्गिका आहे आणि बाजूला जी जागा सुटलेली आहे तर आता तुम्ही इथं पाहू शकता की इकडं डांबरीकरण दिसतंय उजव्या हाताला. आता हा मध्ये कॉन्क्रीटचा रोड आणि उजव्या हाताला डांबरी रोड, तर तो काय आहे, कशासाठी आहे, त्याचं प्रयोजन काय असू शकतं हे कमेंटमध्ये लिहायचं आहे. किंवा तुमचा service road जर नव्हे ना, दुतर्फा पाहू शकता तुम्ही डांबरी पट्टे, लक्षात येते का? तर अशा प्रकारे ज्यांचा कोणाचा प्रश्न होता, आता इथून तिथून गॅरंटी देऊ शकत नाही मी, पण आत्ता जे समोर दिसतंय म्हणजे कुठून वसई विरारपासून JNPTकडं जो रोड गेला आणि आमने इंटरचेंज जो आहे तिथून आपण टोलच्या पुढं आल्यानंतर हे दुतर्फा तुम्हाला डांबरीकरण दिसतंय आणि मध्ये एक्सप्रेसवेची मार्गिका. मग हा डांबरीकरण म्हणजेच service road का नाही, कमेंटमध्ये आपलं उत्तर नक्की लिहा. टॉवर लाईनवाल्यांसाठी पाहू शकता तुम्ही टॉवर लाईनची उंची. परत दुतर्फा जे दिसतंय व्हेकल अंडरपास, service road दिसतोय तुम्हाला दुतर्फा, तर ते सर्व्हिस रोड आहे का काय ते कमेंटमध्ये लिहा. टॉवर लाईनवाल्यांनी पाहून घ्या टॉवर लाईनची उंची आणि मार्गिका. दुतर्फा हे डांबरीकरण काय आहे हे कमेंटमध्ये लिहा. आता इथं मार्गिकेची उंची कमी केलेली आहे, त्यामुळं सकल भागात मार्गिका उंच आहे, सपाट भागात उंच आहे. आता इथं उंच भाग आहे तर इथं मार्गिका समतल ठेवलेली आहे, खाली घेतलेली आहे. तर इथं डोंगर पोखरला आहे. पॉवर लाईन पाहू शकता तुम्ही, साईडला पट्टी पाहू शकता. ज्यावेळेस 2018-19ला समजा मार्गिका जाहीर झाली, पण आता काम चालू असताना देखील ह्या बाजूच्या रस्त्याचा उपयोग इतर शेतकरी करू शकतात. आता ती बुजवायची का नाही हे येणारा काळ ठरवेल. आणि एकंदरीतच आजचा 20 किलोमीटर प्रतिदिन मोफत प्रवास असेल किंवा भविष्यातले हे बाजूच्या म्हणजे मुख्य मार्गिकेच्या आणि सीमाभिंतीच्या मध्ये जे डांबरीकरण आहे किंवा अशा ज्या मार्गिका आहेत त्याचं भविष्यात service road म्हणून का उपाययोजना केली जाऊ नये, कमेंटमध्ये नक्की लिहा. हा डोंगर पोखरून मार्गिका पुढे जाताना हा बोगदा डोंगर जिथं जास्त उंचीचा आहे तिथं डोंगर पोखरून म्हणजे तुमच्या एन्व्हायरमेंट पर्यावरणाची हानी न करता बोगद्यातून मार्गिका पुढे जाताना हे पाहू शकता तुम्ही, टेकडी आलेली. तर डोंगर पोखरून बोगदा तयार केला गेला आणि बोगद्यातून मार्गिका पुढे निघाली. हे वरच्या बाजूला मार्गिका दिसते, इकडं बोगद्याचं एक तोंड आणि पुढं मार्गिका. इथं असा एवढा म्हणजे जवळजवळ 50-60 फूट खाली उंचीच्या हिशोबाने आता हे दिसतंय. आणि एकूण डोंगराच्या उंचीच्या हिशोबाने पाहिलं तर 70-80 ते 100-150 फूट खोल भागातून बोगद्याद्वारे आरपार डोंगराच्या मार्गिका जाताना.
इथं पाहू शकता तुम्ही सांगितल्याप्रमाणे मार्गिकेची उंची समतल भागात एक 3 मीटर अंदाजे किंवा आपलं ग्रामीण भागातलं जे गावखाती तळं असतं त्या आशयाने. आता इथं सीमा भिंतीजवळ लगोलग मार्गिका इकडं उरकती घेतलेली आहे सीमा भिंत बोगद्याजवळ. पलीकडे जर service road असेल तर इकडं तसं आता इथं दिसतंय का नाही ते कमेंटमध्ये लिहा. आता दिसतंय का दुतर्फा मध्ये उन्नत मार्गिका आणि दुसरी दोन दुतर्फा संरक्षण भिंतीच्या आतमध्ये काय चालू आहे ते कमेंटमध्ये लिहा. आणि ज्यांचं संरक्षक भिंतीच्या बाहेर जे पाणी साठलेलं आहे तर तो गौण खनिजाचा जर वापर करण्यात आला नसेल ना, याचं देखील उत्तर कमेंटमध्ये लिहायचं आहे. डोंगर कपार पोखरून पुढे मार्गिका जाताना इथं व्हेकल अंडरपास म्हणजे विद्यमान मार्गिका वाहने येण्या जाण्यासाठी VUP vehicle underpass. हे परत डोंगर कपार पोखरताना छोटी टेकडी हा विद्यमान मार्गिकेसाठी खाली मार्गिका आणि वरती उन्नत पूल दुतर्फा. इकडं डांबरीकरण दिसतंय संरक्षण भिंतीच्या आत आणि इकडं प्रयोजन आहे वाटतंय. इकडं डोंगर कपारीतून छोट्या टेकडीतून मार्गिका पुढे जाताना समतल आणि उन्नत नदीपात्रालगत पुलावरून आणि इकडं छोट्या टेकडीवरून टेकडी पोखरून जाताना आणि समतल जमिनीला तळ्याएवढ्या उंचीची उन्नत मार्गिका.
खरं पाहता निसर्गरम्य देखावा आहे. बोलायचं काय सुचत नव्हतं, पण आत्तापर्यंत जे प्रश्नोत्तरं झालेत आपल्या लाईव्हमध्ये, तर त्या आशयाने प्रस्तावित शक्तिपीठ नागपूर गोवा कसा असू शकतो याबद्दल छोटंसं उदाहरण. डाव्या बाजूला संरक्षक भिंतीच्या आत डांबरीकरण पाहू शकताय. नदीपात्रालगत खांबावरून मार्गिका पुढे जाताना संरक्षक भिंत नाही आहे सध्या तरी. इथं कॉन्क्रीटची मार्गिका आहे, इकडं संरक्षक भिंत. टॉवर लाईन, कॉन्क्रीट मार्गिका, डाव्या बाजूला डांबरीकरण संरक्षक भिंतीच्या आत. तर हे काय आहे, कसं आहे, कशासाठी आहे हे कमेंटमध्ये लिहायचं आहे. हे टेकडी पोखरून पुढे जाताना मार्गिका, पुढे विद्यमान मार्गिकेचा पूल. आशा करतो हे पहा, पुलाच्या डाव्या बाजूला जे हे साचे वाहून आणण्यासाठी त्या मल्टी ॲक्सेलला केलेलं डांबरीकरण. तर ज्यांची कोणाची नदीपात्रालगत सध्या शेती आहे, भविष्यात तुम्हाला तेवढ्या वेळेपुरतं तरी ते वापरता येईल, किंवा डांबरीकरणाद्वारे जर service road च प्रयोजन आता तरी मला वाटतंय, दिसतंय, तर तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये लिहा. आरोप प्रत्यारोपापेक्षा हळूहळू पहा, मार्गिका उन्नत आहे, डाव्या बाजूला डांबरीकरण दिसतंय. घाई गडबडीत नाही, हळूहळू, कोणी एकटे नाही, तर आपण सर्वजण मिळून निश्चितच पुढं जाऊ. शक्तिपीठ महामार्ग कसा असेल ह्याचं मूर्तिमंत उदाहरण आत्ता मुंबईकडून कसारा मार्गे वरती शिर्डीकडे जातानाचा हा टप्पा. खात्री करण्यासाठी अवश्य ज्यावेळेस मार्गिका सुरू होईल, लोकार्पण होईल, त्यावेळेस नक्की जाऊन पहा. विशेष करून कोल्हापूर साईडचे, सांगली साईडचे जे कोणी शेतकरी आहेत, नदीपात्रालगतचे किंवा डोंगराळ भागातले. कारण कसं आहे की तुम्ही बिनशर्त पाठिंबा द्या अगर सशर्त विरोध करा, तो तुमचा लोकशाही मार्गाचा अधिकार आहे. पण इथं तुम्ही पाहू शकता, समज गैरसमज जे काय आहे ते दूर करण्यासाठी माझा हा आपल्या दर्शक प्रेक्षकांसाठी एक छोटासा प्रयत्न. नक्कीच आशा करतो की प्रश्न संपणार नाहीत, पण जे काही निर्माण झालेले आहेत तर त्याची उत्तर भले तुम्हाला कुठे मिळू न मिळू, थोडीफार उत्तरं मिळवून देण्याचा माझा छोटासा हा महाराष्ट्राला सुख, शांती आणि समृद्धी मिळवून देणाऱ्या नागपूर गोवा शक्तिपीठच्या आशयाचे आजचे हे वर्णन. धन्यवाद.